महाराष्ट्राच्या सरकारने देखील निर्णय केला. मी, माननीय अजितदादा, शिंदे साहेब, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की केंद्र सरकार जर आपल्याला एवढं देत आहे तर आपणही त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही पन्नास हजार रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून तुम्हाला घरकुल देण्यात येत आहे. त्या घरकुलमध्ये सर्व सुविधा तुम्हाला पुरवण्यात येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.